नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी किरण आपले सर्वांचे डबल ओ अकॅडमीच्या ऑनलाईन चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. आजचा जो आपला व्हिडिओ असणार आहे ती म्हणजे नवोदय परीक्षा. सर्वांना माहितच आहे, या नवोदय परीक्षेची एक्झाम डेट काय केलेली आहे आता त्यांनी जाहीर केलेली आहे. सहावीचा जो एक पेपर असणार आहे इयत्ता सहावीचा, तर हा सहावीचा पेपर असणार आहे बघा जानेवारी महिन्यामध्ये, आणि जो एप्रिल महिन्यामध्ये इयत्ता नववीचा पेपर असणार आहे. तर या परीक्षेसाठी आता भरपूर विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत बघा, पण फॉर्म भरल्यानंतरही सुद्धा विद्यार्थ्यांना याचा सिलेबस माहित नाहीये, त्याचे नियोजन काय करायचं ते माहित नाहीये, वेळापत्रक माहित नाहीये, तसेच परीक्षेचे विषय असतील तर प्रत्येक विषयाला किती गुण येतं हे सुद्धा अजून बऱ्याच विद्यार्थ्यांना माहित नाहीये. अशामुळे आपण काय केलेलं आहे तर विद्यार्थ्यांना या नवोदय परीक्षेची पूर्णपणे डिटेल त्यांना माहिती पूर्ण त्यांना असायला पाहिजे. याच्या अनुषंगाने आपण आपले व्हिडिओ टाकायला आपण व्हिडिओ टाकले बघा की याच्याबद्दल तुमचे कोणतेही तुमच्यामध्ये मनामध्ये शंका असू नये या पेपरबद्दल. तर त्याच्याबद्दल आजचा जो आपला व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे परीक्षेचे विषय काय असणार आहे, तर जी नवोदय परीक्षा आहे एप्रिल आणि जानेवारी महिन्यामध्ये, तर त्याच्यामध्ये परीक्षेचे विषय कोणते येतं याच्याबद्दल आपला आजचा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की जी नवोदय परीक्षा आहे या नवोदय परीक्षेची इयत्ता सहावी व इयत्ता नववी, इयत्ता सहावी व नववी या परीक्षेसाठी आपण बघितलं आताच की इयत्ता सहावी आणि नववीची जानेवारी आणि एप्रिलमध्ये एक्झाम आहे. ती एक्झाम जवळ असल्यामुळे आणि एक्झाम एप्रिलमध्ये असल्यामुळे आपण आपल्या अकॅडमीमध्ये नवीन बॅच सुरू केलेली आहे बघा. आता वीस नोव्हेंबर पासून आपल्या अकॅडमीमध्ये या नवोदय परीक्षेसाठी इयत्ता सहावी आणि नववी साठी काय केलेली आहे, बॅच सुरू केलेली आहे. आपण जर बघितलं आपल्या बॅचचे वैशिष्ट्ये, त्याच्यामध्ये काय होतं, आपल्या इथे दररोज लाईव्ह क्लास होत असतो, तसेच सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर सुद्धा असणार आहेत. तसेच आपल्या इथे अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज असो, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये आपण देणार आहे. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा सुद्धा आपण ठेवलेली आहे. त्याच्यानंतर आपला जो क्लास असणार आहे हा लाईव्ह क्लास असणार आहे, प्लस रेकॉर्डेड क्लास असणार आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड क्लास असणार आहे. त्याच्यानंतर डिजिटल बोर्डवर हा आपला लाईव्ह क्लास असणार आहे. आणि काय कारणास्तव जर विद्यार्थ्यांचे जर लेक्चर मिस झाले असेल तर त्यांच्या टाइमनुसार बघण्याची सुविधा सुद्धा आपण त्यांना ठेवलेली आहे. यासाठी तुम्हाला बघा आपल्या अकॅडमीचा एक नंबर दिलेला आहे, ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर काय करायचंय आपल्याला संपर्क करायचा आहे बघा. आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आपल्या अकॅडमीची आपल्या बॅचची माहिती सांगायची आहे, कारण बॅच वीस नोव्हेंबर पासून सुरू होत आहे. तर याची सगळ्यांनी काय करायचंय काळजी घ्यायची, ऍडमिशन लवकर फिक्स आपले करायचे आहे. बघा या परीक्षेमध्ये आपल्याला कोणकोणते विषय येतात ते आपण बघणार आहे. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, सर्वात प्रथम इयत्ता सहावीचा आपण बघूया. कोणतं इयत्ता सहावी आहे, या सहावीची जी एक्झाम आहे बघा इयत्ता सहावी याचे जे परीक्षेचे विषय आहेत त्याच्यामध्ये आपण सर्वात प्रथम आपल्याला एक विषय सांगितला, बौद्धिक क्षमता चाचणी, ज्याला मेंटल ॲबिलिटी आपण म्हणत असतो. हा तिथं सर्वात महत्वाचा एक विषय. हा विषय असा आहे की तुम्हाला तिथं पन्नास टक्के गुण याच विषयाला, एकाच विषयाला असणार तुम्हाला सहावीमध्ये. या एक जरी विषय केला तरी तुमचा रिझल्ट तिथं तुम्हाला पात्र होऊ शकता. त्याच्यामुळं सर्वात महत्वाचा विषय आहे आणि याला सर्वात जास्त वेटेज सुद्धा त्यांनी दिलेलं आहे पन्नास टक्के एवढं. त्याच्यानंतर तुमचा दुसरा विषय असणार आहे बघा सहावीसाठी सर्वांचा आवडता विषय, तो म्हणजे मॅथ विषय. कोणता? मॅथ, ज्याला आपण मराठीमध्ये गणित म्हणतो, जे की सर्वांचा आवडतीचा आहे, तो हा गणित विषय असणार आहे. याला पंचवीस टक्के एवढं वेटेज दिलेलं आहे, पंचवीस टक्के गुण या मॅथ या सब्जेक्टवर असणार आहेत. त्याच्यानंतर तुमचा तिसरा विषय तो म्हणजे लँग्वेज, ज्याला आपण भाषा या नावाने ओळखत असतो, तो तिसरा तुमचा विषय असणार आहे बघा. कोणता? लँग्वेज, मराठीमध्ये आपण त्याला भाषा नावाने ओळखत असतो. याच्यामध्ये तुमचं मराठी असेल, मराठी मीडियमचे असाल तर हिंदीवाले हिंदीला, इंग्लिशवाले इंग्लिशमध्ये असणार आहे. हे भाषेला सुद्धा काय केलं त्यांनी पंचवीस टक्के वेटेज दिलेलं आपल्याला पाहायला मिळतं. अशा प्रकारे हे तुम्हाला इयत्ता सहावीसाठी तुमचे काय असणार आहेत, विषय असणार आहेत. याच्यामध्ये जर आपण यांचे गुण जर बघितले किती मार्काला येणार आहेत, याच्याबद्दल आपण स्पेशल व्हिडिओ टाकलेला आहे एक, तरी सुद्धा आपण इथं आता सांगून देऊया. जो तुमचा मेंटल अबिलिटी आहे, ज्याला आपण बौद्धिक क्षमता चाचणी म्हणतो, हा तुमचा काय असणार आहे, तर यासाठी तुम्हाला त्या एक्झाम मध्ये किती असणार आहे गुण, पन्नास टक्के आपल्याला सांगितलेले आहे. त्याच्यामुळे याला किती असणार आहे, तर पन्नास गुण असणार आहेत, याला पंचवीस गुण आणि याला काय असणार आहे, तर पंचवीस गुण असणार आहेत. तसे म्हणजे आपण लिहून सुद्धा तुम्हाला देऊया, याला पंचवीस मार्क असणार आहेत बौद्धिक क्षमता चाचणीला, त्याच्यानंतर गणित विषयाला पंचवीस मार्क आणि जो भाषा विषय आपला त्याला काय आहे तर पंचवीस मार्क, असे सगळे मिळून तुमचे किती होणार आहेत, तर शंभर मार्क तुमच्या गुण हा एक्झाम होणार आहे इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांसाठी. कितीच्या विद्यार्थ्यांसाठी? इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक्झाम होणार आहे. अशा प्रकारे तुमची एक्झाम होणार आहे. तरी तुम्हाला काय करायचं, याची तयारी करायची आहे, कारण जी एक्झाम होणार आहे आपली ती जवळ आलेली आहे. आता ही एक्झाम आपली होणार आहे बघा अठरा जानेवारीला. कधी होणार आहे? अठरा जानेवारीला, म्हणजे आपल्याकडे फक्त आता दोन महिने शिल्लक आहेत. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचंय, या परीक्षेचा चांगल्या जमवातुमाने आपल्याला काय करायला अभ्यासाला सुरुवात करायची आणि आपल्याला ही एक्झाम काय करायची, क्रॅक करायची आहे. त्यासाठी मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की अठरा जानेवारीची जी एक्झाम आहे, एक्झामला कमी कालावधी आहे, तुमच्याकडे दोनच महिने राहिलेले आहेत. त्यासाठी तुमचा फायदा होऊन आपण काय केलेलं आहे, आपल्या अकॅडमीमध्ये वीस नोव्हेंबर पासून बॅच सुरू करणार आहे बघा नववी व सहावीच्या विद्यार्थ्यांकरिता. जे नवोदयचे विद्यार्थी आहेत सहावी आणि नववीच्या त्यांच्याकरिता वीस नोव्हेंबर पासून आपल्या इथे काय बॅच सुरू करायची आहे. त्यासाठी तुम्हाला काय केलेलं, आपल्या अकॅडमीचा जो नंबर दिलेला आहे बघा ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरला काय करायचं आपल्याला संपर्क करायचा आहे आणि आपल्या जवळील नातेवाईक फ्रेंड सर्कलमध्ये जे पण कोणी असेल त्यांना सुद्धा सांगायचं आहे आणि लवकरात लवकर या नंबरला संपर्क करून काय करायचं आपण आपला प्रवेश काय करायचा आहे आजच निश्चित करायचा आहे. जे व्हिडिओवर <clears throat> जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचंय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.